21 जुलै रोजी अर्जुन संपतराव पगारे यांनी गंगापूर पोलीस ठाण्यात दिलेल्या तक्रारीनुसार आरोपी राहुल पवार, अँडी धांडे व एकनाथ तिटकारे यांनी त्यांच्या कुटुंबाला ठार मारण्याची धमकी देत समाज माध्यमांवर व्हिडिओ व्हायरल केला होता. सदर व्हिडिओत तक्रारदार व त्यांच्या कुटुंबाला अश्लील शिवीगाळ करत जीवे मारण्याची खुलेआम धमकी देण्यात आली. या संदर्भात गंगापूर पोलीस स्टेशन येथे गुन्हा विविध कलमांतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या गुन्ह्याचं गांभीर्य लक्षात घेता वरिष्ठ पोलीस निरीक्षक जगवेंद्र सिंग राजपूत यांच्या मार्गदर्शनाखाली गंगापूर पोलीस स्टेशन व खंडणी विरोधी पथकानं संयुक्तिक कारवाई करत मुख्य तडीपार आरोपी राहुल मच्छिंद्र पवार यास अटक केली. तसेच आरोपी योगेश उर्फ अँडी धांडे, राहणार साईराम सीतानगर ओझर, एकनाथ उर्फ एक्का तिटकारे, राहणार वाई डहाळेवाडी, तालुका इगतपुरी यांनाही त्यांच्याच राहत्या ठिकाणाहून रातोरात ताब्यात घेण्यात आलं. तिघाही आरोपींना न्यायालयात हजर केलं असता 2 दिवसाची पोलीस कोठडी मंजूर करण्यात आलेली आहे. या कारवाई सहाय्यक पोलीस निरीक्षक शांताराम महाजन हे तपास करत असून संपूर्ण कारवाई पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, गुन्हे शाखा उपायुक्त किरणकुमार नंधान यांनी केलेली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.